अनुभवी फुलेवाडी संघावर अवघ्या 1 गोलनं विजय मिळवत सम्राटनगर स्पोर्ट्सनं पुढील फेरीत प्रवेश केला. तर सायंकाळच्या सत्रात अत्यंत चुरशीनं पार पडलेल्या सामन्यात खंडोबा तालीम मंडळानं पाटाकडील ब संघावर 2-1 गोलनं विजय मिळवला. तटाकडील तालीम मंडळ आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं छत्रपती शाहू स्टेडियमवर अटल चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी बलाढ्य खंडोबा तालीम आणि पाटाकडील तालीम ब संघात सामना झाला. सुरुवातीपासूनच जिंकण्याच्या इराद्यानं दोन्ही संघाकडून आक्रमक चढाया झाल्या. दरम्यान पाटाकडीलच्या रोहन कांबळेनं सामन्याच्या 19व्या मिनिटाला गोल नोंदवत संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. लागोपाठ खंडोबाच्या पृथ्वीराज साळोखेनं सामन्याच्या 24व्या मिनिटाला तर अमीन खजीरनं सामन्याच्या 30व्या मिनिटाला गोल नोंदवत संघाला 2-1 अशा आघाडीवर नेलं. उत्तरार्धात या गोलची परतफेड करण्यासाठी यश मुळीक, प्रथमेश पाटील, सार्थक राऊत यांनी प्रयत्न केले. मात्र पाटाकडील ब संघाच्या खेळाडूंना यश आलं नाही. त्यामुळं हा सामना खंडोबा संघानं 2-1 अशा गोल फरकानं जिंकला. दरम्यान सकाळच्या सत्रात फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळ आणि सम्राटनगर स्पोर्ट्स संघात सामना झाला. पूर्वार्धात विशाल पाटील, अक्षय मंडलिक, अजय जाधव यांनी फुलेवाडीकडून तर एम मकानदार, निरंजन कामते, ओंकार जाधव यांनी सम्राटनगरकडून गोलसाठी प्रयत्न केले. पूर्वार्ध गोलशून्य बरोबरीत राहिला. उत्तरार्धात एकमेकांचं गोलक्षेत्र भेदून गोलसाठी प्रयत्न झाले. अखेर सामन्याच्या 78व्या मिनिटाला सम्राटनगरच्या अभिषेक सिंगनं गोल नोंदवत संघाला 1-0 अशा गोल फरकानं विजयी केलं.